जय भीम, जय शिवराय, जय लहुजी, जय अण्णाभाऊ. आज महाराष्ट्र प्रदेश झोपडपट्टी सुरक्षा दलाचे व कामगार सुरक्षा दलाचे राज्याचे अध्यक्ष भगवानराव वैराट साहेबांच्या नेतृत्वाखाली संघटनेच्या वतीने आम्ही महाबळेश्वर नगरपालिकेला निवेदन देण्यात आले की निवेदन असे होते की छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सांस्कृतिक भवन आहे, त्या सांस्कृतिक भवनला लोकशाहीर आण्णाभाऊ साठे नाव द्या व महाबळेश्वरचे आमचे झोपडपट्टी धारक या जे तेरा डिसेंबर दोन हजार दोनच्या आधीच्या असतील झोपडपट्ट्या त्यांना त्यांचा सर्वे करून त्यांना आठ उतारे तत्काळ वाटप करा. तिसरं आमचे म्हणणं असं होतं की महाबळेश्वरमध्ये भूमिहीन लोक आहेत की गेले पन्नास साठ वर्षापासून महाबळेश्वरमध्ये राहतात पण त्यांना अद्यापही घरं स्वतःची नाहीत. त्या लोकांचा तत्काळ सर्वे करून महाबळेश्वरमध्ये अशा जागा आहेत की त्या पडू नयेत, की त्या शासनाच्या जागा आहेत, त्या जागेमध्ये ज्यांना घरं नाहीत त्यांना साडेचारशे स्क्वेअर फूटचं घर बांधून नगरपालिकेने द्यावं अशी आमची तिसरी मागणी आहे. चौथी मागणी आमची अशी आहे की लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंचा पूर्ण आकारी पुतळा या महाबळेश्वर शहरामध्ये उभा राहावा व अशा आमच्या मागण्या घेऊन आम्ही महाबळेश्वर नगरपालिकेला गेले दीड वर्षापासून मागण्या करतोय, पण नगरपालिकेचं अजून त्याच्यावर एकही ठोस भूमिका घेतलेली नाही आहे. तर आम्ही सी ओ मॅडमला एक छोटंसं साकडं घातलंय की दहा दिवसामध्ये तुम्ही जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर नगरपालिकेला घेरावा घालून घंटानाद आंदोलन आम्ही लोकनेते भगवानराव वैराट साहेबांच्या नेतृत्वाखाली नगरपालिकेमध्ये करणार आहोत, याची नगरपालिकेने नोंद घ्यावी. व इथेच थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय लहुजी, जय अण्णाभाऊ.